उद्यापासून ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडणार असा दावा सामंतांनी केलाय. त्याचा ट्रेलर उद्या रत्नागिरीपासून पाहायला मिळेल असं सामंत म्हणालेत. त्यामुळे कोण कोण शिंदेच्या शिवसेनेत जाऊ शकतात पाहूयात.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्यापासूनच रत्नागिरीपासून उबाठाला खिंडार पडायला सुरुवात होते आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल.
दावोसवरून मुंबईत परतताच शिंदेंचे मंत्री उदय सामंतांनी उद्यापासूनच ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडणार असल्याचा दावा केलाय. पक्षप्रवेशाचा ट्रेलर रत्नागिरीत पाहून घ्या असं सांगतानाच सामंतांनी ठाकरेंचे चार आमदार आणि तीन खासदार आणि काँग्रेसचे पाच आमदार तसंच दहा माजी आमदार शिंदेंच्या शिवसेनेत येत असल्याचं सांगितलं.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्यापासूनच रत्नागिरीपासून उबाठाला खिंडार पडायला सुरुवात होते आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल. मी जे काल सांगितलं की चार उबाठाचे आमदार, पाच काँग्रेसचे आमदार, तीन उबाठाचे खासदार, दहा माजी आमदार आणि असंख्य जिल्हा प्रमुख हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. पहिला टप्पा सांगतो, तो त्यांनी मला खोडून दाखवावा. उद्या रत्नागिरीमध्ये पहिला पक्षप्रवेश आहे.
काही जण जे आहेत बाजारू विकाऊ लोक ते जातील, आम्हाला त्यांची पर्वा नाही आहे. असे आले किती गेले किती, आम्ही अनेक वर्षापासून पाहतोय तरी शिवसेना वाढत चाललेली आहे. आणि उदय सामंतांसारखे किंवा सध्याच्या राजकारणातले ह्या गद्दारी आणि बेईमानीला खतपाणी घालणारे राज्यकर्ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत ही खरेदी विक्री अशीच चालू राहणार आहे.
रत्नागिरीचे काही आमदार असा उल्लेख सामंतांनी केला. काही दिवसांआधी ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवींच्या नावाची चर्चा होती. त्यावेळी राजन साळवीही योग्य वेळी योग्य निर्णय घेणार असं म्हणाले होते.
मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मीही सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन, अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या.
उदय सामंतांनी इन्कमिंगची पूर्ण सोय केल्याचं दिसतंय, कारण रत्नागिरीनंतर कोल्हापूर, सांगली आणि सातारा हा पहिला टप्पा असल्याचंही सामंत म्हणालेत.
रत्नागिरीचे काही माजी आमदार हे उबाठा सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. नंतर मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर मागले मार्गे सांगलीमध्ये येणार आहे, सांगलीतनं साताऱ्यात येणार आहे, साताऱ्यातनं पुण्यात येणार आहे. हा पहिला टप्पा आहे आणि माझं त्यांना आव्हान आहे की जे माझ्या नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी हे पदाधिकारी आमच्याकडे म्हणजे शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये येण्यापासून रोखून दाखवावे. एवढी मानसिकता ह्यांना हे विटलेले आहेत.
आ, मी म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरेजी, संजय राऊत या तिघांनी त्यांच्याकडे अर्ज केला आहे प्रवेश द्या म्हणून. तेवढंच बाकी आहे आता की बी के सीच्या त्यांच्या सभेमध्ये आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत, बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. हां, ही हे बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतात, त्यांना लाजा वाटला पाहिजे, त्यांना लाजा वाटला पाहिजे. हा निर्लज्ज लोक आहेत ते. आजचा दिवस कलंकित करण्याचं काम ते करतायत. जन्मदिवस हा पवित्र दिवस आहे बाळासाहेबांचा. हे सुद्धा आता आमच्या पक्षात प्रवेश करतायत. वाटलं दावोसमधून जाहीर करावं त्यांनी, ते बसलेत नाहीत तिकडे उद्योगमंत्री.
उदय सामंत औद्योगिक करारासाठी मुख्यमंत्री फडणवीसांसोबत दावोसला गेले होते. दावोसवरूनच त्यांनी ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार शिंदेंना भेटून गेल्याचं म्हटलं होतं.
उद्योगमंत्री तिथे उद्योग काय करतायत? तर शिवसेनेचे किती फोडणार, काँग्रेसचे किती फोडणार, तेवढा एवढा खर्च करून गेला दावोसला. तुम्ही उद्योग आणायला गेलात की उद्योग करायला गेलात?
ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का देत रत्नागिरीतून शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंगला सुरुवात होणार असं उघडपणे उदय सामंत सांगतात. त्यामुळे पहिला चेहरा कोण हे काही तासात स्पष्ट होईल. गिरीश गायकवाडसह निवृत्ती बाबर, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.